आज आम्ही हिंदू राष्ट्र सेनेच्या वतीनं महंत योगी मावजीनाथ महाराज यांच्या उपस्थितीत बांगलादेशमध्ये हिंदूंवर जे अत्याचार होत आहेत त्या संदर्भात माननीय प्रधानमंत्र्यांना जिल्हाधिकाऱ्यांच्या मार्फत निवेदन दिलेलं आहे. आमची मागणी हीच आहे की भारत सरकारने तात्काळ हस्तक्षेप करून, उच्चस्तरीय हस्तक्षेप करून बांगलादेशमध्ये हिंदूंवर जे अत्याचार होत आहेत ते तात्काळ थांबवावे. CAA NRC कायद्याची तात्काळ अंमलबजावणी करावी. जे बांगलादेशमधील हिंदू आहेत, जे विस्थापित होत आहेत, ज्यांच्यावर अत्याचार होत आहेत, त्यांना तात्काळ भारताचं नागरिकत्व देण्यात यावं. आणि ह्या भारत देशातील, विशेषतः या आमच्या धाराशिव जिल्ह्यातील बांगलादेशी घुसखोर रोहिंग्या मुसलमान जे आहेत त्यांचा तपास करावा आणि तात्काळ त्यांना त्यांच्या त्यांच्या देशात पाठवावं, वापस पाठवावं, ही आम्ही शासनाकडे मागणी केलेली आहे.